नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. काल संध्याकाळी मुलांसाठी tikhat khichadi बनवली होती, म्हणून म्हटलं ही रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग आता सुरुवात करूया. इथं मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता या तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मूग डाळ किंवा मसूर डाळ घेतली तरी देखील चालते. आता फोडणीसाठी मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे कट केलेले आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरवी मिरची कट केलेली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठ्या साईजचा बटाटा मी इथं कट केलेला आहे, एक टमाटर कट केलेला आहे, थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहे. आता फोडणी देण्यासाठी मी कुकरमध्ये 5 ते 6 चमच तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आणि आपण जो कांदा कट केलेला होता तो कांदा घालायचा आहे आणि सोबतच कढीपत्ता घालायचा. आता या कांद्याला थोडासा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. आणि आपण जी हिरवी मिरची कट केली होती ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि आता हे 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चम्मच मिरची पावडर घालायची. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद घालायची आणि 2 चम्मच मी इथं गरम मसाला घातलेला आहे. आता हे पूर्ण मसाले तेलामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे. आता यामध्ये कट केलेला बटाटा आणि टमाटर घालायचं आणि ते सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर शेंगदाणे घालायचे आणि ओले वाटाणे घालायचे आणि हे सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. इथं मी जवळजवळ 2 तांबे पाणी अगोदर घालणार आहे आणि नंतर कमी वाटल्यास आणखी आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जे तांदूळ आणि डाळ घेतलेले आहे ते स्वच्छ असे 3 पाण्याने धुवून आपल्याला या कुकरमध्ये हे घालायचं आहे.
आता हे तांदूळ आणि डाळ टाकल्यानंतर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला पाणी चेक करायचं आहे, व्यवस्थित आहे की नाही. त्यासाठी मी बोटाच्या मधल्या रेषेपर्यंत पाणी तांदळाच्या वर येईन इथपर्यंत पाणी घालत आहे. आता माझं अगोदरच पाणी व्यवस्थित झालेलं होतं आणि 15 मिनिटं मंद आचेवर आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर खूप मस्त अशी आपली खिचडी शिजलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या तिखट खिचडीसोबत कांदा, थोडं लोणचं आणि पापड घ्यायचा, खूप छान लागते ही खिचडी. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.